ज्या गोष्टी तुम्हाला कायद्याने मिळणार आहेत त्या गोष्टीमध्ये राजकारण आणण्याचं काहीही कारण नाही. मी कितीही भाषण ठोकले, मी इथे कितीही बसले म्हणले मी आमरण उपोषण करण्याने कायदा बदलत नसतो. कायद्याने जी गोष्ट तुम्हाला मिळणार आहे त्याच्यासाठी या निवडणुकीमध्ये राजकारण आणण्याची गरज नाही.
उपोषण करूनच माझ्या समाजाला मिळाले. आतापर्यंत 1.25 करोड मराठ्यांच्या लेकरांचं कल्याण झालं माझ्या उपोषणामुळे झाले आणि पुढच्या उपोषणामुळं आणि सभामुळेच राहिलेलं सुद्धा मिळणार आहे. पण उगाच ढुसणे हाणू नका म्हणा विनाकारण. मी जर ढुसणे हाणायला लागलो ना तर मग मी कोणाला सोडित नाही. उगाच मी तुमच्या वाटाला गेलेलो नाही, माया वाट्यावर यायचं नाही. मी आत्तापर्यंत कसलाच बरं शब्द आणखीन काढलेला नाही की ते वाईट आहेत का चांगले आहेत का कसले आहेत. बळच जर मग अंगावर घ्यायचा प्रयत्न केला तर मी मागं सरकणार, कारण पूर्वी वेगळं होतं, माझा समाज एक नव्हता. हा तुमचं साधंच होतं. हा आम्हाला आमच्यावर अन्याय करायला ते करायला, माझा समाज एक आहे. आता आता अन्याय खपून घेत नसतो आणि ऐकत बी नसतो.
मी कुठल्या तरी सभेत कुठल्या तरी वेगळ्या विषयावर बोलत होते, पण कोणीतरी आगाऊपणा केला आणि सांगितलं मी जरांगे पाटलांवर टीका केली. मी जरांगे पाटलांचं नावच घेतलं नाही गेल्या वर्षभरात त्यांच्या. कधी मी कुणावर टीका केली नाही आणि टीका केली तरी पंकजा गोपीनाथ मुंडे, गोपीनाथ मुंडेची अवलाद आहे, परत शब्द मागे घेत नसते.
माझ्या वाट्याला जाण्याचा प्रयत्न करू नका, मनोज जरांगे पाटील यांचा पंकजा मुंडे यांना इशारा. बीड लोकसभा उमेदवार पंकजा मुंडे यांनी मराठा आरक्षणाबाबत बोलत असताना उपोषण आंदोलन करून आरक्षण मिळणार नाही असं म्हटलं होतं. त्यावर आता मनोज जरांगे पाटील यांनी प्रत्युत्तर दिलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून बीड लोकसभा मतदारसंघाच्या महायुतीच्या उमेदवार पंकजा मुंडे यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे यांना अप्रत्यक्षपणे फटकारलाय. कितीही उपोषणं केले, भाषणं केले तर अशा पद्धतीनं कायदा बदलत नसतो. त्यासाठी विशिष्ट पद्धत असून सामाजिक मागासलेपण सिद्ध झालं तर आरक्षण मिळू शकेल, अशा आशयात त्यांनी जरांगे पाटील यांना सुनावलं होतं. विशेष म्हणजे पंकजा मुंडे यांनी ज्या पाटोदा तालुक्याच्या परिसरात आरक्षण, जात या मुद्द्यावरून भाषणं केली, त्याच परिसरात 2 दिवसांपूर्वी मनोज जरांगे यांचा दौरा झाला होता. त्यानंतर मनोज जरांगे यांना माध्यमांनी याबाबत विचारलं असता त्यांनी पंकजा मुंडे यांना थेट इशाराच देऊन टाकलेला आहे. तर काय म्हणालेत मनोज जरांगे? जरांगे पाटील म्हणाले की पंकजा मुंडे यांच्या विधानाविषयी प्रश्न विचारला असता पंकजा मुंडे यांचं विधान मी ऐकलेलं नाही, पण पंकजा मुंडे यांना आणि त्यांच्या समाजाला कधीही विरोधक म्हणून मानलेलं नाही. मी त्यांचे विधान स्वतः ऐकतो आणि मग त्यावर प्रतिक्रिया देतो असं त्यांनी म्हटलंय. पण त्यांना याच कडेला यायचं असेल तर मराठ्यांचाही नाईलाज होईल असंही ते म्हणाले. मराठा आरक्षण हा विषय केंद्र सरकारचा की राज्य सरकारचा हे मराठ्यांना चांगलं माहिती आहे. हे पंकजा मुंडे यांनी सांगण्याची आवश्यकता नाही. पण मराठा समाज आणि आमच्या उपोषणाविषयी त्यांनी आम्हाला हिणवू नये. त्यांनी जर का आम्हाला हिणवून बोलायचं असेल तर त्यांनी त्यांचा चष्मा काढून एकदा डोळसपणे पाहावं.
माझ्या उपोषणामुळे समाजाला अर्ध आरक्षण मिळालं आहे आणि यापुढे देखील उपोषण आणि सभांमुळे राहिलेलं आरक्षण मिळणारच आहे. पण आम्हाला टक्कर देण्याचा प्रयत्न करू नका. मी जर टक्कर द्यायला लागलो तर मी कुणालाही सोडत नाही. मी तुमच्या वाटेला गेलेलो नाही, तुम्ही माझ्या वाटेला जाऊ नका, असा स्पष्ट इशारा मनोज जरांगे पाटील यांनी यावेळेस दिला आहे. माझे राज्यभर दौरे सुरू आहेत. गावखेड्यातून मला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. समाजाचा राज्यकर्त्यांविषयी प्रचंड रोष असल्याचं त्यांनी यावेळेस म्हटलं. हा असंतोष असताना राज्यकर्ते मात्र कुठल्या विश्वात आहेत हे कळायला मार्ग नाही, असं देखील मनोज जरांगे पाटील म्हणाल्यात. माध्यमांशी बोलताना ते या सगळ्या गोष्टींचा खुलासा त्यांनी केला आहे. तर मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केलेली नाही, शब्द मागे घेत नाही, मी गोपीनाथ मुंडेंची अवलाद असं पंकजा मुंडे म्हणाल्यात. राज्याचं लक्ष लागून असलेल्या बीड लोकसभा मतदारसंघात आता राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे. भाजप विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गट अशी लढत असलेल्या बीडमध्ये आता मनोज जरांगे पाटील विरुद्ध पंकजा मुंडे यांच्या वादाची चर्चा सुरू झालेली आहे. त्या म्हणालेल्या आहेत की मी मनोज जरांगे यांच्यावरती टीका केलेली नाही आणि जर टीका केली तर कधीच शब्द मागे घेत नाही. मी गोपीनाथ मुंडेंची अवलाद आहे असं पंकजा मुंडे म्हणाल्यात. गरिबांसाठी आंदोलन करणाऱ्या मनोज जरांगे यांच्यावर आपण टीका केली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे. पंकजा मुंडे यांनी मराठा आरक्षणाच्या संबंधी वक्तव्य केल्यानंतर बीडमध्ये राजकारण हे चांगलंच तापल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आपण मनोज जरांगे पाटील यांच्यावरती टीका केलेली नाही असं स्पष्टीकरण पंकजा मुंडे यांनी दिलं. गेवराई तालुक्यातल्या उमापूर येथे प्रचार सभेत पंकजा मुंडे बोलत होत्या. मी जरांगेंवर टीका केलेली नाही. भाजपच्या उमेदवार पंकजा मुंडे म्हणाल्यात की वर्षभरात मी मनोज जरांगे पाटलांचं नाव देखील घेतलेलं नाही. मला ज्याच्यावर बोलायचं आहे मी त्याच्यावर मोठ्या आवाजात बोलते आणि मी जर टीका केली तर कधीच शब्द मागे घेत नाही. मी गोपीनाथ मुंडेंची अवलाद आहे. गरिबांसाठी आंदोलन करणारे जरांगे पाटील आणि त्यांच्यावरती मी टीका केलेली नाही असं त्यांनी स्पष्ट केलं. मला वंचितांसाठी आणि पीडितांसाठी काम करायचं आहे. वंचित आणि पीडितांचा वाली होईन अशी शपथ मी गोपीनाथ मुंडे यांच्या चितेवर घेतली होती आणि वंचितांच्या बाजूने उभे राहण्यासाठी मी कुणालाही घाबरत नसल्याचं यावेळेस पंकजा मुंडे यांनी स्पष्ट केलेलं आहे. तर मंडळी, काय म्हणाल्या होत्या पंकजा मुंडे ते देखील बघूयात.